बरोबर. आणि सॉरी, डाव्या साईडला आजोळ माझ्या आणि उजव्या साईडला सासरवाडी आणि मध्ये शिरसटवाडी, बरोबर आहे का? त्यामुळे अशी माझी आपदा या ठिकाणी झाली. परंतु खऱ्या अर्थानं जेव्हा या गावामधनं जेव्हा मी पूर्वी जायचो तेव्हा लय बाबळी होत्या, होत्या का नाही? आणि त्या बाबळी सगळ्यांनी बघितल्या. मला वाटतं पाहुणं राहून आल्या परत काय म्हणत होती काय देव जाणावं, परंतु ती बाबळी काय दिसत नाही. आणि शिरसटवाडीमध्ये आता जेव्हा रस्त्यानं आपण जातो तेव्हा शिरसटवाडीमध्ये आपण आहे का नाही असा विश्वास सुद्धा या ठिकाणी वाटत नाही. असा कायापलट शिरसटवाडीमध्ये निश्चित या ठिकाणी झालेला आहे. हर्षवर्धन भाऊंच्या माध्यमातून सुद्धा शिरसटवाडीमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं या ठिकाणी निश्चित झालेली आहे. आणि आपण सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीने काम करूया. मग नानाने सांगितलं की प्रवीण भयानक आणि काहीतरी नाही, आता माझ्याकडे काय नाही नानासाहेब, मी मोकळा आहे, आलं का लक्षात? त्यामुळे तुम्ही या ठिकाणी काय सुचवली असतील कामं, ती कामं मी निश्चित सुप्रियाताईंच्या माध्यमातून जेवढी काय चांगली जास्तीत जास्त त्या ठिकाणी करता येतील याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी मी काम करेल. आणि विशेषतः मी इमारत बघितली ग्रामपंचायत कार्यालयाची, खरंच चांगली इमारत या ठिकाणी बांधलेली आहे. जेव्हा आपण घर बांधतो तेव्हा आपण निश्चित सगळ्या गोष्टीचा विचार करतो, त्याचा पाया उंच आहे का, त्याची फरशी चांगली बसवली का, त्याचा कलर चांगला आहे का. परंतु गावाच्या वैभवामध्ये चांगली भर पडेल अशी कदमसर इमारत या ठिकाणी निश्चित या ठिकाणी झालेली आहे. मला वाटतं काम कोणी केलंय? धनु आहे का? आहे का धनु? धनाजीराव तोरा त्यांनी काम केलंय, चांगलं काम केलेलं आहे. आणि बांधार तिथं आल्यानंतर जेव्हा पाणी अडलेलं दिसतं आणि हे अडलेला पाण्याचा फायदा बहु शेतकरी बांधवांना या ठिकाणी झाल्यानंतर मनाला एक चांगलं समाधान या ठिकाणी मिळतं की आपल्या हातून काहीतरी चांगलं काम या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि त्या साठलेल्या पाण्याच्या बंधाऱ्याच्या शेजारी तुम्ही आता धोबी घाट बांधाय सांगताय नानासाहेब, बरोबर का? तुम्हाला कुणाला धुवायचंय हे आम्हाला काही माहित नाही, परंतु तुम्ही कुणाला धुवा, आमची काय हरकत नसणार आहे, बरोबर आहे का? त्यामुळे आमचा तुमच्यावरती असंच आम्ही आहे तुमच्या पाठीवर, पण निश्चित तुमच्या हातून आबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आबा तुम्ही काय केलंय, 1982 सालापासून विकास म्हणजे गावामध्ये एक सुद्धा पोलीस स्टेशनची केस त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला न जाऊन देणारं गाव ते शिरसटवाडी आहे. अशी इंदापूर तालुक्यात भाऊ खूप खूप किरकोळ म्हणजे कमी गाव आहे. आणि याचं श्रेय आबांना जातं आणि त्यांच्या स्वभावाला जातं. मी म्हणतो नावापेक्षा त्यांच्या स्वभावाला जातं आणि त्यांचा शांत स्वभाव आहे. जो माणूस शांत आहे ना तीच असं करू शकतो, आणि जे रागीट आहे फटकाळ आहे त्याच्याने होऊ शकत नाही. आलं का लक्षात? आबांकडे काय होतं, किती राग आला ना आबा पुढे आला तरी परत राग शांतच होतो का हो, बरोबर आहे ना? त्यामुळे आबा आणि हे करत असताना जेव्हा गाव पुढे नेत होते, जेव्हा आजूबाजूचा परिसर या ठिकाणी पुढे नेत होते, तेव्हा आबांनी घर सुद्धा मागं ठेवलं नाही. आता आबांच्या बाबतीत सगळी बोलली, परंतु आता आता यांचं बोलायचं झालं तर विनोद भैया पवार साहेब त्यांचे पुत्र त्या ठिकाणी कमिशनर आहे इन्कम टॅक्सला. त्यांची दुसरी कन्या रोहिणीताई मुळी डॉक्टर आहे. तिसरी कन्या सौभाग्यवती कोमल कर्डिले प्रांत आहे. चौथी कन्या सौ अर्चना पाटील सेल टॅक्स ऑफिसर आहे. म्हणजे घरामध्ये सुद्धा उच्च शिक्षण देऊन त्यांनी एक पुढची फळी, संस्काराचा पाया त्यांनी घराप्रमाणे या ठिकाणी गावाप्रमाणे म्हणजे चांगला आदर्श उदाहरण आबांनी या ठिकाणी गावालाच नाही तर आपल्या तालुक्याला निश्चित या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि आबा, आम्हाला असं वाटतं तुम्ही सगळं असं घडवलं ना, आम्ही काय करतोय नक्की आबा, होय? म्हणजे खरंच निश्चित या ठिकाणी आणि ही आदर्श पिढी पुढे नेण्यासाठी गावाच्या विकासामध्ये आबांनी निश्चित आणि त्यांना स्वभाव चांगला आहे, सगळ्याला बरोबर नेतात, त्यामुळं आज.